Ganpati Bappa Morya. नमस्कार, मी रुपाली, आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे RForRahilमध्ये. तर आज मी बनवणार आहे लसूण आणि सुक्या खोबऱ्याची चटणी. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया आणि त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. लसूण, सुकं खोबरं, मीठ, आपला घरगुती लाल मसाला इत्यादी. ते तीन मिनटं तव्यावर मी आता खोबरं गरम करून घेते, म्हणजेच एखादा पाण्याचा अंश असेल तर तोही सुकून जाईल. लसूणही अगदी मी त्याच पद्धतीने दोन ते तीन मिनटं तव्यावर गरम करून घेते, जेणेकरून यातील पाण्याचा अंश कुठे असेल तर तो निघून जाईल आणि आपली चटणी छान अशी टिकेल. तरी बघा अशी मस्त दोन ते तीन मिनटं गरम करून घेते लसूण. लसूण आणि खोबरं थंड होण्यासाठी आता मी एका ताटात ठेवते. लसूण आणि खोबऱ्याची ही चटणी चवीला खूप छान लागते, तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून बघा. ही चटणी तुम्ही अगदी प्रवासातही घेऊन जाऊ शकता, खूप छान लागते. चपातीसोबत, भाकरीसोबतही खूप छान लागते. सगळं साहित्य थंड झालं आहे. आता मी लसूण, खोबरं याच्यामध्ये मीठ टाकलं आहे आणि दोन चमचे आपला घरगुती लाल मसाला, हे सगळं साहित्य मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. आणि अशा प्रकारे सुकं खोबरं आणि लसणाची चटणी तयार होणार आहे. खूप छान लागते चवीला, तुम्ही एकदा नक्की खाऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बघा अशा प्रकारे आपली सुकं खोबरं आणि लसणाची चटणी तयार आहे. खूप भारी दिसतीये ना, एकदा नक्की ट्राय करून बघा. ही बघा अशी आपली चटणी तयार झाली आहे, चवीलाही खूप छान.